नमस्कार, Preksha's Food Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर या ठिकाणी आज आपण फराळाची रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे शंकरपाळी. दिवाळी जवळ आलेली आहे आणि सगळ्यांच्याच घरी फराळ हे बनलं जातं. तर अशा प्रकारे बघा, इथे मी शंकरपाळी कशी बनवायची आणि तीही तोंडात टाकताच एकदम विरघळली पाहिजे एवढी खुसखुशीत शंकरपाळी आज आपण इथे बघणार आहोत. यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरुवातीला बघा, मी इथे साखर घेतलेली आहे. आपण यामध्ये पिठामध्ये घालण्यासाठी जे मिश्रण तयार करणार आहोत यासाठी बघा मी इथे साखर घेतलेली आहे एक कप. मी सगळं प्रमाण तुम्हाला सांगणार आहे. तर मी इथे अर्धा किलोच्या शंकरपाळ्या बनवून दाखवते आहे. तर यासाठी बघा एक कप मी साखर घेतली आहे. साखरेच्या वाटणीचं तुम्ही जर पिठी साखर वापरलात तरीही चालेल आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही या यामध्ये साखर घालू शकता, किती तुम्हाला गोड पाहिजे. एक कप साखर, त्याचप्रमाणे एक कप दूध घेतलेलं आहे आणि अर्धा कप घेतलेला आहे मी इथे तूप. तर एकाच वाटीचं प्रमाण मी इथे घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी बघा दूध आहे, त्या ठिकाणी तुम्ही जर पाण्याचा वापर केलात तरीही चालेल, दुधाच्या ऐवजी तुम्ही पाणीही वापरू शकता. तर या ठिकाणी हे सगळं मिश्रण आहे मिक्स करून घ्यायचं आणि ही जी साखर आहे ही साखर आपल्याला फक्त विरघळवून घ्यायची आहे दुधामध्ये. तर यासाठी बघा सुरुवातीला हे जे मिश्रण आहे मी गॅसवरती ठेवून देते आणि गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे आणि कंटिन्यू आपल्याला ढवळत राहायचं आहे. म्हणजे ही जी साखर आहे फक्त यामध्ये विरघळली पाहिजे. या दुधाला किंवा या मिश्रणाला आपल्याला उकळ काढून घ्यायची नाही आहे. तर या ठिकाणी मी जवळजवळ पाच मिनटं झालेली आहेत आणि मी ही जी साखर आहे पूर्णपणे यामध्ये विरघळवून घेतली आहे. तुम्ही बघू शकता यामध्ये जरासुद्धा उकळ आलेली नाही आहे दुधाला आणि व्यवस्थित अशी साखर पूर्ण विरघळली आहे. आता हे जे मिश्रण आहे हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. रूम टेम्परेचरवरती आपल्याला हे मिश्रण करून घ्यायचं आहे, नंतरच आपण हे पिठामध्ये घालणार आहोत. तर हे मिश्रण थंड होतं आहे तोपर्यंत आपण या ठिकाणी पीठ आहे हे मळून घेऊया. तर मी ते मैद्याचं पीठ घेतलेलं आहे. तर अर्धा किलो मैद्याचं पीठ घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाट्याने जर मापायचं असेल तर इथे बघा एक मी वाटी घेतलेली आहे, ज्या वाटीने मी साखर दूध हे जे मिश्रण घेतलेलं आहे त्याच वाटीने मी इथे मैदासुद्धा घेतलेला आहे. तर मैदा जेव्हा आपण वाटीने घेतो तेव्हा वरच्यावरती घ्यायचं नाही, थोडंसं याला प्रेस करून घ्यायचा, म्हणजे एकदम वाटीचं प्रमाण आहे हे एकदम परफेक्ट होतं. तर अशा प्रकारे हे जो मैदा आहे तर हा मैदा सुरुवातीला आपल्याला चाळून घ्यायचा आहे. यामध्ये कचरा असू शकतो, दगड असू शकतात, तर चाळूनच घ्यायचा आहे मैदा. तर मी हा सगळा मैदा आहे हा चाळून घेते आहे. तर या ठिकाणी जो मैदा आहे अर्धा किलो घेतला आहे आणि वाटीचं जर प्रमाण म्हटलं तर इथे मी पाच वाट्याबरोबर मैदा घेतलेला आहे आणि हा जो पाच वाट्या मैदा आहे हा आपण सुरुवातीला चाळून घ्यायचा.
आणि इथे बघा सगळं पीठ आहे हे मी चाळून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे चिमूटभर, कारण आपण गोड पदार्थ करतोय आणि गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं तर त्या पदार्थाला अजून छान अशी टेस्ट येते. तर हे मिश्रणसुद्धा पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच आपण हे पिठामध्ये घालणार आहोत. आता हे पिठामध्ये घालायचं आणि पीठ आहे हे मळून घ्यायचं. तर पीठ मळताना बघा जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो त्याप्रमाणे हे पीठ एकदम जास्त जोर लावून मळायचं नाही आहे, तर हलक्या हातानेच आपल्याला हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. हे जे मिश्रण आहे पूर्ण पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे जे मिश्रण आहे जे मी तयार केलं होतं हे जेवढ्याच तेवढं ह्या पिठामध्ये बसलेलं आहे, म्हणजे जास्तसुद्धा झालेलं नाही आहे किंवा कमीसुद्धा झालेलं नाही आहे. तर इथे बघा हे पीठ मी मळून घेतलेलं आहे, एकदम हलक्या हाताने मळून घेतलं आहे. आणि हे जे पीठ आहे आता आपण याला झाकून ठेवूया जास्तीत जास्त अर्ध्या तासासाठी किंवा एक तासासाठी. आता इथे जे हे पीठ आहे हे मी अर्धा तास झाकून ठेवलं होतं आणि अर्ध्या तासानंतर बघू शकता पीठ एकदम छान असं भिजलं गेलं आहे, एकदम सगळीकडे व्यवस्थित भिजलं गेलं आहे. आणि थोडंसं हे पीठ आहे हे कडक झालेलं आहे. तर हे जे पीठ आहे हे कडक झाल्याच्या नंतर बघा ह्याला अजून एकदा आपल्याला मळून घ्यायचं नाही आहे, अजिबात याला मळायचं नाही आहे. जसं पीठ आहे याच पिठाचे असेच आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. म्हणजे हे जे पीठ आहे हे बघा बाजूने असं फुटलं गेलं आहे किंवा तडा गेलेली आहे या पिठाला, तर काहीही प्रॉब्लेम नाही आहे. हे असंच पीठ आपल्याला ह्याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत, कारण हे पीठ असंच आपण ह्याच्या जर शंकरपाळ्या लाटल्या तर शंकरपाळ्या जेव्हा आपण तळतो तेव्हा छान असं याला पदर पदर सुटतो. तर अशा प्रकारे बघा इथे मस्त असे गोळे याचे तयार करून घ्यायचे. जेवढा आपण भाकरीचा उंडा घेतो त्याचप्रमाणे आपल्याला हे उंडे तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे मी एक उंडा तयार करून घेते, कारण ह्याचे आपण शंकरपाळ्या लाटून घेणार आहोत. बाकीचे जे सगळं पीठ आहे आपण असं झाकून ठेवायचं, म्हणजे जोपर्यंत दुसरी शंकरपाळी लाटेपर्यंत ते पीठ आहे हे सुकणार नाही. आता या गोळ्याच्या आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर चपाती लाटताना सुद्धा याला भरपूर जोर लावावा लागतोय, कारण हे मैद्याचं पीठ आहे आणि कडकसुद्धा झालेलं आहे. आणि चपात्या लाटताना आपल्याला हे एकाच बाजूने आपल्याला ही लाटणी आहे ही ओढायची आहे. जास्तसुद्धा आपल्याला चपातीप्रमाणे आपल्याला ह्या चपात्या लाटून घ्यायच्या नाही आहेत, एकाच बाजूने ही लाटणी आपल्याला प्रेस करून ओढून घ्यायची आहे. तर चपाती लाटताना सुद्धा आपल्याला हे एकदम पातळ अशी चपाती लाटायची नाही आहे, थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. जर तुम्ही शंकरपाळ्या जाड्या थोड्याशा ठेवला तर एकदम खुसखुशीत अशा तयार होतात आणि तुम्ही जर पातळ एकदम चपाती लाटला तर त्या चपात्या त्या ज्या शंकरपाळ्या आहेत ह्या खुसखुशीत होत नाहीत, तर त्या थोड्याशा टणक होतात. तर अशा प्रकारे बघा ही मी चपाती आहे ही लाटून घेतलेली आहे. आता याच्या आपण शंकरपाळ्या कट करून घेऊया.
तर बाजूच्या ज्या कडा आहेत या कडा आपल्याला सुरुवातीला कट करून घ्यायच्यात. म्हणजे जी बाजूची जी कडा आहे एकदम तडा गेली होती तर आपण त्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आणि याच्या शंकरपाळ्या कट करून घ्यायच्या. जेवढ्या साईजच्या तुम्हाला शंकरपाळ्या हवेत, छोट्या मोठ्या, त्या साईजच्या शंकरपाळ्या कट करून आहेत आणि एकदम परफेक्ट अशा शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. जास्त जाड्यासुद्धा झालेल्या नाही आहेत किंवा जास्त पातळसुद्धा मी इथे लाटून घेतलेल्या नाही आहेत. आता आपण यांना फ्राय करून घेऊया. एक शं शंकरपाळीचं चपाती लाटली की आपण ती फ्राय करून घे घ्यायची किंवा सगळ्या शंकरपाळ्या आहेत एकदम आपण लाटून त्या कट करून घ्यायच्या, नंतर फ्राय करायच्या तरीही चालेल. आता फ्राय करून घेऊया. तर फ्राय करताना तेल आहे, हे तेल जास्तसुद्धा गरम करायचं नाही आहे. मीडियम गॅसवरती, मीडियम टू लो गॅसवरती ह्या शंकरपाळ्या आपल्याला तळून घ्यायच्या. तर बघू शकता मस्त अशा खुसखुशीत तयार झालेल्या आहेत शंकरपाळ्या. तुम्हाला इथे दिसत असतील शंकरपाळ्या कितपत खुसखुशीत तयार झालेल्या आहेत. एकदम परफेक्ट अशा तयार होतात या शंकरपाळ्या. आणि शंकरपाळ्याचा जो कलर आहे थोडासा ब्राऊन झाला की आपण ह्याला काढून घेणार आहोत. तर अशा प्रकारे बघा एकदम मस्त अशा खुसखुशीत शंकरपाळ्या तोंडात टाकताच दाताखाली जाताच एकदम विरघळल्या जातात. तर अशा प्रकारचे ह्या शंकरपाळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर Preksha's Food Corner चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशाच नवीन नवीन आणि चमचमीत रेसिपींसोबत पुन्हा भेटू.